स्वागत स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 7 सप्टेंबरला येतोय आपला लाडका गणपती बाप्पा. कोकण आणि गणेश चतुर्थी एक वेगळाच उत्साह. गणेश चतुर्थी म्हटलं की एक वेगळंच वातावरण सगळीकडे दिसून येतं. बाजारपेठा फुलून येतात, घराघराची रंगरंगोटी. आपला बाप्पा यावर्षी कसा असणार याबाबत अगदी मुंबई येथे काम करणाऱ्या चाकरमानीसुद्धा उत्सुक असतो. आता मूर्ती कुठपर्यंत आली असेल, काय मोती रत्नांची सजावट करायची आहे हे पाहायलासुद्धा चित्रशाळांमध्ये गर्दी होत असते. आपला बाप्पा कसा असणार ही उत्सुकता मनामनामध्ये असते.
नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करते तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहोत वास्को येथे आणि आपण तर मित्रांनो, गणेश चतुर्थी जवळ येते आणि गणेश चतुर्थीची तयारी जोरदार सुरू आहे. मार्केटं फुलली आहेत, सगळं सामान, त्याच्यानंतर बाप्पाच्या मूर्त्या हेही आकर्षण आहे. आणि आज आपण पाहणार आहोत वास्को गोवा येथील पोलीस स्टेशन, म्हणजे वास्को पोलीस स्टेशनच्या जवळ जी मूर्तीशाळा आहे, म्हणजे चित्रशाळा आहे, ते चित्रशाळेच्या आपण आज तिथल्या मूर्त्या पाहणार आहोत. आणि तिथल्या मूर्त्या किती सुबक आणि सुंदर आहेत आणि त्याचे आपण सगळे डिटेल्स तुम्हाला, म्हणजे काय तिथे तुम्ही ऑर्डर कशी करू शकता, मूर्ती कशी घेऊ शकता, हे डिटेल्स पण आपण देणार आहोत. तर पाहूया तिथल्या मूर्त्या आपण. Thank you.
Ganesh उत्सव आणि गोवा. गोवा तसा कोकणाचाच भाग. येथे गणेश उत्सवास चवथ असं बोललं जातं. गोव्यात तसे सगळेच सण आणि उत्सव अगदी पारंपरिकरित्या साजरे केले जातात. तर आज आपण भेट दिली गोव्यातील एका चित्रशाळेला. येथे पाहिले आपण श्रींचे वेगवेगळे रूप आणि श्रींची ही रूपं अगदी मन प्रसन्न करून जाणारी होती. मग श्रींची सजावट असू दे, बाप्पाला मोत्यांची घडण असू दे, खूप प्रेमाने केली जात होती. मग तुम्हीसुद्धा बाप्पाची मूर्ती सांगितली ना, अगोदर 3 महिने ते 2 महिने अगोदर पाट दिला जायचा आणि बाप्पाची मूर्ती कशी हवी ही सांगितली जायची. पण आता तुम्हाला हव्या तशा मूर्त्या तुम्ही न सांगतासुद्धा मिळून जातात. चिकनमाती, शाडूच्या तसेच प्लॅस्टरच्या मूर्त्या अगदी सहज मिळून जातात.
तर गणपती बाप्पा येणार म्हणून काय काय तयारी चालू असते. घरोघरी गणपती बाप्पाच्या मूर्त्या येतात, बाळगोपाळांचा जल्लोष सुरू असतो. उद्यापासून भजनाक जाऊक होया म्हणून काही लोक पेटी, तबला, मृदुंग, टाळ, झांज यांची जुळवाजुळव करत असतात. यावर्षी कोणाकडे किती दिवस गणपती असणार, कोणाकडे काय प्रसाद असणार, अरे गेल्या वर्षी तर त्याच्याकडे लाडूच होते, ही चर्चा सुरू असते. त्याचप्रमाणे रोज भजनाला जाऊ होया, रोज आरतीक जाऊ होया, ही सगळी चर्चा सुरूच असते. आता कोकणी माणूस पूर्वीसारखा चाकरमान्यांवर अवलंबून नसला तरी फार वर्षापासून चाकरमानी या गावचा परिवार गणपतीची वाटेल ती तयारी करायला आणि मुंबईवरून छान छान डेकोरेशन आणायला मात्र चाकरमान्याची वाट नक्कीच पाहिली जाते. गणपती शाळेतून गणपती घरापर्यंत येईपर्यंत जो उत्साह अगदी गगनाला भिडलेला असतो. पहाटे लवकर उठून आंघोळ करून फूल, तुळशी, दुर्वा काढल्या जातात. सगळीकडे अमाप उत्सवाचं वातावरण असतं. गणपती बाप्पाची स्थापना आणि प्रतिष्ठापना केली जाते. वेगवेगळ्या भाज्या, अगदी वेगवेगळे अन्नपदार्थ खूप चवीने आणि आवडीने खाल्ले जातात. त्यात खास असतात ते बाप्पाचे मोदक. पण अगोदर पाट देऊन, मूर्ती सांगून ती मध्ये मध्ये पाहायला जाणं ही मजा काही वेगळीच असते ना. मग तुम्ही पण सांगितले की नाही तुमची मूर्ती, तुमचे श्री कसे आहेत आणि कशावर विराजमान आहेत, हे नक्कीच खूप पाहायला तुम्हाला उत्सुकता लागली असेल ना. मग येते आहे गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी आणि वेगळाच उत्साह आणि वेगळंच चैतन्य घेऊन. मग बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अतिशय सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या इथे अवेलेबल आहेत. चिकन माती तसेच शाडू माती आणि पेपर मॅच आयडॉल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत इथे. आणि तुम्ही पाहू शकता इथे 100 ते 150च्या वरती मूर्त्या आहेत आणि तुम्हाला जशी डिझाईन हवी तसे हे लोक अवेलेबल पण करून देतात. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी एकदम जवळ आलेली आहे आणि तुमची मूर्ती जर बुक केली नसाल तर नक्की बुक करा. आणि मी देतो या डिटेल्स देत आहे इकडचे, त्या डिटेल्सवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्वतः येऊन पण तुम्ही इथे मूर्ती चॉईस करून घेऊन जाऊ शकता. तर सगळ्या मूर्त्या इथे अवेलेबल आहेत. Thank you.